maharashtra विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते, मात्र त्याआधी राज्यामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. त्यातच आता पश्चिम महाराष्ट्रात देखील भाजपला मोठा धक्का बसणार असल्याची माहिती मिळते. इंदापूरमधनं विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या हर्षवर्धन पाटलांनी पक्षबदलाचा निर्णय घेतल्याची देखील माहिती मिळतेय. पाहूयात.
अखेर हर्षवर्धन पाटलांचं ठरलं. इंदापूरसाठी तयारी, पाटलांच्या हाती तुतारी. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का. harshawardhan patil यांनी शरद पवारांची सिल्व्हर ओक निवासस्थानी भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास 1 तास चर्चा झाली. एकीकडे harshawardhan patil शरद पवारांसोबत चर्चा करत होते, तर दुसरीकडे हर्षवर्धन पाटलांच्या मुलांनी आपलं स्टेटस बदललं होतं. harshawardhan patil यांची लेक अंकिता आणि मुलगा राजवर्धन या दोघांनीही आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसवर तुतारी वाजवणारा माणूस असं स्टेटस ठेवलं. त्यामुळे लवकरच harshawardhan patil तुतारी हाती घेणार असल्याची अधिकृत घोषणा होण्याची चर्चा आहे.
2-4 दिवस मला द्या जरा, सगळा हा विचार एकदा मला पक्का करू द्या.
हातात तुतारी घ्या, तुतारी नाही मिळाली तर अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरा अशी आग्रही मागणी harshawardhan patil यांचे कार्यकर्ते करताना दिसत होते. आमचं ठरलंय, वातावरण फिरलंय असे बॅनर्सही झळकत होते.
पितृपण झाल्यानंतर सगळ्या लोकांशी बसून ह्या सगळ्या लोकांच्या जनतेच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्याचा बसून आम्हाला योग्य पद्धतीने सगळ्याशी चर्चा करून पुढे निर्णय घ्यावा लागेल.
भावनांचा आदर तुम्ही करणार आहे का त्यांच्या?
साहजिकच आहे.
राष्ट्रवादीमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे अजित पवारांसोबत राहिले. त्यामुळे इंदापुरातून लढण्यासाठी इच्छुक असलेल्या आणि भाजपात प्रवेश केलेल्या harshawardhan patil यांची कोंडी झाली. यावरून सागर बंगल्यावर खलबत सुद्धा झाली. मात्र अजित पवारांनी दत्तात्रय भरणेंच्या नावाची घोषणा केल्यावर harshawardhan patil आणि त्यांच्या लेकीनही खंत बोलून दाखवली होती.
मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
मागच्या तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे.
खरं तर पवार आणि harshawardhan patil यांच्यातलं विळ्या भोपळ्याचं वैर फार जुनं आहे. बारामती लोकसभेच्या जागेवरून 1991 पासून सुरू झालेलं हे वैर आहे. 1999 साली तत्कालीन खासदार शंकरराव पाटील यांची उमेदवारी डावलत अजित पवारांना बारामती लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. 1995 मध्ये harshawardhan patil यांना sharad PAWAR आणि अजित पवारांनी इंदापूर विधानसभेची उमेदवारी मिळू दिली नाही. harshawardhan patil यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत इंदापूरमधून विजय मिळवला. 1995 मध्ये भाजप शिवसेना युती सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 1999 मध्येही harshawardhan patil यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात harshawardhan patil यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पवारांच्या विरोधानंतर harshawardhan patil यांना राजीनामा द्यावा लागला. 2004 ते 2019 या चार लोकसभा निवडणुकीत आघाडी धर्माचं पालन करत harshawardhan patil यांनी पवारांना सहकार्य केलं. मात्र त्यांना विधानसभेला विरोध होतच राहिला. आता भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात जाहीरपणे निवडणूक लढू अशी कार्यकर्त्यांची अटकळ होती. मात्र अजित पवारच महायुतीत सहभागी झाले आणि हर्षवर्धन पाटलांची कोंडी झाली. त्यानंतर मग harshawardhan patil यांनी आता तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. उद्या harshawardhan patil इंदापूरमध्ये पत्रकार परिषदेत आपली भूमिका जाहीर करणार आहेत. इंदापूरहून जावेद मुलानीसह सीमा आढे, zee 24 तास, mumbai.